नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज कोणता वार आहे? अ? आनंदी शनिवार आहे. आणि आजच्या या आनंदी शनिवारमध्ये आपण कागदापासून छान असं फुलपाखरू तयार करायला शिकणार आहोत. आणि तुम्ही ती कलाकृती शिकल्यानंतर तसे फुलपाखरू तयार करायचे आणि घरामध्ये लावायचे. लहान मोठा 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 असं, म्हणजे अगोदर मोठा मग लहान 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 असे फुलपाखरं आपल्याला लावता येतात. आलं लक्षात सर्वांच्या? बरं, ठीक आहे. माझ्या हातामध्ये काय दिसत आहे तुम्हाला? कागद. तुम्ही सुद्धा कलरचा कागद घेऊ शकता, वापरू शकता. जे जुने मॅगझिन असतात, मॅगझिन कळालं? छोटे पुस्तकं वाचायचे वेगवेगळे, त्याच्यामध्ये कलरचे कागद असतात. कसे कागद असतात? कलरचे कागद असतात. किंवा पेपरमध्ये बघा, कृष्णा, पेपरमध्ये बघा एखादी जाहिरात असते आणि तिथं कलरचा कागद असतो. तेवढाच कलरचा कागद आपण कापून घ्यायचा आणि त्याच्यापासून आपण वेगवेगळ्या कलाकृती तयार करू शकतो. आज आपण कागदापासून फुलपाखरू तयार करायला शिकणार आहोत. तर आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं आहे? एक आयत करायचा आहे आणि एक चौरस करायचा आहे. काय करायचं आहे? एक आयत आणि एक चौरस. बघा बघा अशा कागदाला मी घडी घातली आणि त्याला बरोबर काय केलं, एक आयत केलं आणि एक चौरस. काय केलं?
आयत आणि चौरस.
एक आयत आणि एक चौरस. ठीक आहे. बघा, हा जो आयताकृती भाग आहे माझ्या हातामधला, याला इकडून असं दुमडायचं आहे. बघा, आणि याला सुद्धा इकडून असं दुमडून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीनं, बघा दुमडलं या पद्धतीनं.
हो.
कुठं आहे तुम्ही पण दुमडायचंय माझ्या सोबत सोबत. लवकर दुमडलं नाही, दुमडलं का या पद्धतीनं?
हो.
दुमडलं, पटपट करायचंय. या पद्धतीने दुमडलेलं आहे.
हो.
आता ही बाजू तुम्हाला काय करायची आहे, धरून अशी घड्या घालायच्या. पाय इकडं बारीक बारीक घड्या घालायच्या. कशा कशा घड्या घालायच्या?
बारीक बारीक.
छोट्या छोट्या घड्या घालायच्या. बघा इकडं. आणि त्याला असं दाबायचं बोटानी. काय करायचं?
दाबायचं.
बोटानी प्रेस करायचं. बघा बोटानी काय करायचं आहे, प्रेस करायचं, दाब द्यायचा. बघा पा या पद्धतीनं. हा एकदा असं एकदा असं, उलट सुलट उलट सुलट उलट सुलट घडी घालायची आहे. घातलं, घातली घडी. आणि इकडं बघा, घडी घातल्यानंतर तू पण कर ना कागदाचं, हे दोन्ही टोक असे काय करायचे, दुमडायचे. पा बघा घड्या छान घड्या घाला दाबून मस्त दुमडायचे. दुमडले. आता हा भाग बाजूला ठेवायचा. दुसरा जो छोटा भाग होता चौरसाचा, तो हातात घ्यायचा आणि चौरसाला काय करायचा, पा इकडं सरळ सरळ घड्या घालायच्या. कशा? सरळ सरळ. बघा इकडं, मी तुम्हाला हे दिसण्यासाठी इथं घालते. हा बघा किती सोपं आहे ना? सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
सोपं आहे, खूप सोपं आहे. फक्त काय करायचं आपल्याला, घड्याच नीट घालायच्या आहे. एकदा उलट, एकदा सुलट, एकदा उलट, एकदा सुलट, उलट सुलट अशा घड्या आपल्याला घालायच्या आहे. पा काय घातलं मी, हे घड्या घातल्या, घड्या घातल्या का नाही? हा, आणि ह्याला असं दाबायचं. काय करायचं? प्रेस करा. आणि याचे काय करायचे, हे दोन्ही टोकं बरोबर जुळतील. बघा, अगोदर टोकं जुळवायचे आणि मग इथं प्रेस करायचं. दोन्ही टोकं बरोबर जुळतील या ठिकाणी काय करायचं, इथं प्रेस करायचं. प्रेस करायचं म्हणजे दाबायचं, दाब द्यायचा. बघा जुळले का नाही दोन्ही टोकं? माझ्या सोबत सोबत शिकायचंय तुम्ही सुद्धा, बसणे नाही. बघा झालं इथंपर्यंत. हे आपण किती तयार केले? दोन. ह्याचा चौरसाचा भाग आणि हा आहे आयताचा भाग. आता एक छोट्या कागदाचा एक तुकडा घ्यायचा. काय घ्यायचा? कागदाचा तुकडा. बघा इकडं खूप सोपं आहे. बघा बघा इतकुसा तुकडा घेतलाय मी. आता ह्याला काय करायचंय, बारीक घडी घालून दुमडायचं. काय करायचं? घडी घालून दुमडायचं. बघा असं या पद्धतीनं. लक्षात आलं? आता काय करायचं, ह्या दोन्हीला इथं धाग्यानं काय करायचंय, बांधायचंय. काय करायचंय? बांधायचं आहे. ऑफिसमधून धागा आण एकदा, एक जणच जा. धागा नसेल तर हे आण स्टेपलर. बघा या पद्धतीनं दिसतंय. आलं लक्षात सर्वांच्या? आता आपल्याला इथं काय करायचंय, याच्या मधोमध आपल्याला बांधायचं आहे आणि त्या बांधलेल्या जागी मग हे लावायचं आहे, हे चिटकवायचं.
बघा, सुंदर असं फुलपाखरू तुम्हाला नंतर तयार होणार आहे. फुलपाखरू इथं तुम्हाला खूप छान दिसणार आहे. इकडे इथे ये श्रेयश, इथे हे धर असं. बघा, या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, घट्ट असं बांधून घ्यायचं. काय करायचंय, कशानी, आ धाग्यांनी. कशानी बांधायचं, धाग्यांनी. मधोमध बांधलं पाहिजे. बघा, आता मी इथं काय करते, याची गाठ मारून देते. हे पहा, याची गाठ मारलेली आहे. धाग्याने का बांधायचं बरं, त्या घड्या विस्कटत नाहीत. फेविकॉल आहे, द्या बरं एक मिनिट. बघा, आता काय करायचंय, आपण ही जी बारकी पट्टी केली होती ती इथं काय करायची, फेविकॉलनं लावायची आहे. बघा, या ठिकाणी ही जी पट्टी आहे छोटी बनवलेली, ती काय करायची, तिथं लावायची आहे. बघा इकडं लक्ष द्या सर्वांनी. या ठिकाणी काय करायचं, हे लावायचं आहे. बघा काय लावलं रे मी, आ जी मी पट्टी बनवली होती ती कसं लावायचं, दोन्हीला असं पकडून. बघा, पहा, कैची आहे का ग? पाहू दे कैची एकदा. एकही कैचीला धार नाही, धार नाही असं. हा असो. बघा काय केलं मी, हे पॅक केलं. जो मी तुकडा याच रंगाचा काढला होता छोटा, त्याच्या बारीक बारीक घड्या घातल्या आणि त्याला आता मी हे पॅक केलेलं आहे. आता काय करायचं, हळूहळू हे इकडं उघडायचं, हे इकडं उघडायचं आणि हा जो भाग आहे तो असा करायचा, इकडं उघडावा, असा पसरावा. काय तयार झालं?
बटरफ्लाय.
काय तयार झालं
बटरफ्लाय.
बघा, काय झालं? सुंदर असं फुलपाखरू. आता काय राहिलं ह्याला तयार करायचं? सोंड. काय तयार करायचं राहिलं? सोंड. बघा याचा एक छोटा तुकडा मी आता कापून घेणार आहे आणि त्यालाच काय करणार आहे, सोंड. काय करणार आहे? सोंड करणार आहे. बघा माझ्याकडे फक्त लक्ष देऊन बघायचं अशा गोष्टी. आता हा फुलपाखराच्या अंगाचा भाग आहे आणि याची काय तयार करणार आहे? सोंड. काय तयार करणार आहे? सोंड. फुलपाखराला सोंड असते माहिती का? आता सोंडीचा भाग काय करायचा, जरा बारीक बारीक कट करायचा. कसा?
बारीक बारीक.
हा बारीक बारीक. बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीनं करा. बघा हा, आता ह्याला काय करायचं? सोंडीला थोडं आकार द्या. हे मधल्या शरीराला थोडा आकार द्या. बघा, मधल्या शरीराचा आकार द्या. बघा या पद्धतीनं काय केलं. आता हे केलं शरीर. काय केलं? शरीर. बघू जरा गोंद. हे नाही, डिंक डिंक न गोंद द्या, गोंद. हा, पाहू दे. बघा, ज्या सोंडी केल्या होत्या आपण त्या काय करायच्या आता? लावून द्यायच्या. काय करायच्या? लावून द्यायच्या. हे बघा बघा बघा, काय तयार झालं?
फुलपाखरू.
आवडलं? वाजवा टाळ्या. एवढंच. हा पहा, काय दिसतंय हे?
फुलपाखरू.
काय तयार केलं?
फुलपाखरू.
असे खूप सारे फुलपाखरं तयार करायचे आणि घरामध्ये काय करायचे? लावायचे. तुम्ही जेवढा आकार लहान घ्याल लहान होईल, मोठा घ्याल मोठा होईल. आवडलं सर्वांना? कसं आवडलं? खूप आवडलं का थोडंच आवडलं? छान. कसं दिसत आहे?
छान.
छान दिसत आहे. आणि असे फुलपाखरं आपण काय करायचे? आपल्या घरातल्या भिंतीवर लावायचे. लक्षात आलं सर्वांच्या? Okay, thank you.